अनसिंग हवामान केंद्राच्या बोगस पावसाच्या नोंदीवर शेतकऱ्यांचा हल्ला, अहवालाचा निषेध करून केली होळी. वाशिम जिल्ह्यातील अनसिंग येथे हवामान केंद्राच्या बोगस पावसाच्या नोंदीवर संतप्त शेतकऱ्यांच्या वतीने अहवालाची होळी करून निषेध केला असून तसेच अनसिंग येथील स्वयंचालित हवामान केंद्राच्या ए डब्ल्यू एच चुकीच्या पावसाच्या नोंदीविरोधात तीव्र आंदोलन केले. हवामान केंद्रातील पाणी मोजमाप यंत्र लीक असून वायरिंग जळालेली आहे, त्यामुळे खोटी पावसाची नोंद होत आहे. ज्या दिवशी मुसळधार पाऊस त्या दिवशी केंद्राने कमी पाऊस दाखवला, तर जोरदार पावसाच्या दिवशी नील असा पाऊस नोंदवला आहे. या चुकीच्या नोंदीवर आधारित पंचनामे तयार झाल्याने अनसिंग मंडळातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपासून वंचित ठेवण्यात आले आहे. त्यामुळे अनसिंग मंडळातील शेतकरी बांधवांनी सरसकट पंचनाम्याची मागणी केली असून अहवालाची होळी करून निषेध केला आहे. वाशिम प्रतिनिधी गोपाल तिवारी.